माझ्या बंधू भगिनींनो, जयशंकर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया काय घडले होते अमावस्येला मायंबा गडावर, म्हणजे श्री स्वामी मच्छिंद्रनाथ गडावर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी 5 एप्रिल 2019 रोजी. तर पाहायचा ना आपल्याला हा आनंददायी सोहळा, तर चला जाऊया मायंबा गडावर. तर येथे कसे जायचे ते आता आपण पाहूया. आपण नगरकडून पाथर्डीकडे किंवा पाथर्डीकडून नगरकडे बसने जात असताना येथे पहा हा वृद्धेश्वर फाटा लागतो, तर येथे आपण उतरावे.
आम्ही नेवासा तालुक्यातून शहापूर गावातून आलो आणि शहापूर गावातून प्रत्येक वर्षी मच्छिंद्रनाथाला कावड घेऊन येत असतो आणि हे मच्छिंद्रनाथाला जात असतो, नेहमी कावड घेऊन येतो. आणि मच्छिंद्रनाथ बडे बाबा हा नवसाला पावणारा देव आहे. तरी बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय! बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय!
आता येथे उतरल्यावर आपणास जीपने जवळपास 7-8 किलोमीटर अंतर आत जावे लागते.
येथे मध्ये 4 किलोमीटर अंतर गेल्यावर आपणास वृद्धेश्वर मंदिर लागते, जे आता आपणास दूरवर दिसत आहे, कारण येथून दोन रस्ते समोर दिसत आहेत. सरळ जाणाऱ्या मार्गावर समोर आपणास वृद्धेश्वर मंदिर दिसत आहे, तर उजवीकडे वरती घाटावर मायंबा गडाकडे जाण्यासाठी पुन्हा 4 किलोमीटर वर डोंगरावर जावे लागते. मायंबा गडावर जाण्यासाठी या घाटाच्या मार्गाने आपणास जवळपास 2 ते 3 किलोमीटर वर जावे लागते.
थंड पाणी बॉटल 10 रुपयाला यात्रेकरूंसाठी, भाविकांसाठी. या मावशी या, या आवाजाकडे 2 मिनिट लक्ष असू द्या. पाणी बाटली 10 रुपयाला, 10 रुपयाला, 10 रुपयाला. यात्रेकरूंसाठी, भाविकांसाठी पाणी बाटली 10 रुपयाला. या काका या, मावशी या, आजी या, पाणी बाटली 10 रुपयाला, 10 रुपयाला. 12 बाटल्याचे खोके 100 रुपयाला. पाणी बाटली 10 रुपयाला. यात्रेकरूंसाठी, भाविकांसाठी पाणी बाटली 10 रुपयाला, 10 रुपयाला, 10 रुपयाला.
येथे इंटरनेटची रेंज येत नसल्यामुळे आपणास हा व्हिडिओ काल दाखवता आला नाही, त्यामुळे आपण हा व्हिडिओ आज गुढीपाडव्याच्या दिवशी पाहत आहोत. आता आपण मायंबा गडावर पोहोचलो आहोत. या संपूर्ण परिसरातील दुपारच्या 4 वाजताची ही गर्दी आता आपण पाहत आहोत. हा पहिला भाग बराच मोठा झाल्यामुळे आपण येथील यात्रेची अतिशय सुंदर अशी दृश्ये मी लगेच 2 तासात भाग 2 हा व्हिडिओ टाकत आहे. तर पुढची सर्व दृश्ये आपण भाग 2 मध्ये जरूर पाहावी. तोपर्यंत जय शंकर. आपणास असेच सुंदर व्हिडिओ पाहावयाचे असतील तर आता आपल्या स्क्रीनवर 2 चौकोनात व्हिडिओ दिसत आहेत, तर त्यातील एकावर क्लिक केल्यास तो व्हिडिओ तुम्हास पाहावयास मिळेल व मधील गोल चिन्हावर क्लिक केल्यास माझे चॅनल सबस्क्राईब होईल. तर केले ना सबस्क्राईब? ठीक आहे, लगेच भेटूया दुसऱ्या भागात. तोपर्यंत जय शंकर.